मागील आठवड्यात गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, देवरी व मोरगाव अर्जुनी या तीन तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. सतत आठवडाभर बरसलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. त्यानंतर पावसाने उसंत घेतली होती. मात्र आता पुन्हा पावसाचा जोर वाढला असून मागील तीन दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. परिणामी सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी तालुक्यातील अनेक शेतीही पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. खोबा ते चिंगी या दोन गावांना जोडणाऱ्या नाल्याला देखील पूर असून लगतची शेती पाण्याखाली आली आहे. सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सडक अर्जुनी तालुक्यात मागील चौदा पंधरा दिवसापासून पाऊस येत आहे. त्याच्यामुळे आमची हे हजारो हेक्टर जमीन आहे तालुक्यातली, ही पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळे दुबार पेरणीसुद्धा करू शकत नाही अशी परिस्थिती आता या क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की GONDIA जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ करून आम्हाला पन्नास हजार हेक्टरी मदत देण्यात यावी. कारण का आमच्या धानासोबतच तूर, झुडिंग, तीळ असे जे आम्ही धुऱ्यावरती पीक घेतो ते पण पूर्ण नष्ट झालेले आहेत. तर आमची अशी एकच मागणी आहे की आम्हाला हेक एकरी पन्नास हजार मदत देण्यात यावी. ती इथली तीन एकर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे.
Loknayak news.